हॅलो फ्रेंड्स, आज आपण नवीन वेडिंग हेअरस्टाईल ट्राय करणार आहोत आणि आज आपण बघू शकता की मी एक हेअरचे छोटे छोटे सेक्शन करून एक एक वेणी तयार केली आणि त्या वेणीची फ्रील आपण बनवायचे आहेत. त्यानंतर ते फ्रील तुम्ही बघू शकता मी कसे ॲड केले. त्यानंतर तुम्ही हा गुलाबांचा गजरा त्याला ॲड करू शकता, नाहीतर गज मोगराचा गजराही ॲड करू शकता. तर तुम्ही बघू शकता मी ही हेअरस्टाईल कशी केली आहे, पूर्ण बघा. हां, त्यानंतर आपण क्लायंटला हवी तसं साडी ड्रेपिंग आपण करून द्यायचं. हा व्हिडिओ मी तुम्हाला साडी ड्रेपिंगचा माझा नेक्स्ट व्हिडिओ मी शेअर करेन, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती. आणि पुढे हेअरस्टाईल मी केली आहे ती तुम्ही बघू शकता. साडी ड्रेपिंग झाल्यानंतर आपण पूर्ण लुक बघू शकताय की मी कसा क्रिएट केला. ही हेअरस्टाईल आहे लास्टला आणि असा लुक आपण तयार केलेला आहे, त्यामुळे आपण बघू शकता. असेच नवीन हेअरस्टाईल आणि साडी ड्रेपिंगचे व्हिडिओ बघायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.